namaskar mandali, lagnsaraiche divas suru jhale aahet. lagna aadhi sakharpudyacha samarambh par padto. sakharpudyatahi lagnapramanech tayari, makeup kela jato. sakharpudyasathi hiravya sadipeksha itar kontya rangache sadiche paryay try karata yetil ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मंडळी, साखरपुड्यासाठी तुम्ही काठापदराची किंवा फॅन्सी ऑर्गेन्झा साडीची निवड करू शकता, पण पारंपरिक काठाच्या साडीची निवड केली तर तुम्ही सुंदर आणि शोभून दिसाल. मंडळी, सेम रंगापेक्षा कॉन्ट्रास्ट रंगाच्या साडीची निवड केली तर तुमचा लूक अधिक खुलून येईल. पण तुम्ही हिरवी साडी निवडणार असाल तर तुम्ही हिरवे आणि सोनेरी असे कलर कॉम्बिनेशन असलेली साडीची निवड केल्याने जास्त सुंदर दिसाल. मंडळी, साखरपुड्यासाठी निळा रंग सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. निळ्या रंगाच्या ब्लाऊजवर आरी वर्क किंवा एम्ब्रॉयडरी वर्क करून घेतल्यास ते अधिक सुंदर उठून दिसेल. साखरपुड्यासाठी तुम्ही आपल्या आवडीनुसार खोपा हेअरस्टाईल करू शकता. मंडळी, जर तुम्हाला साऊथ इंडियन लुक हवा असेल तर काठापदराच्या साडीवर टेम्पल ज्वेलरी मॅच करून घालू शकता. पैठणी किंवा सिल्कची साडी प्रकार सुद्धा तुम्ही साखरपुड्यासाठी निवडू शकता. त्यावर मॅचिंग बांगड्या, ज्वेलरी आणि मेकअप केला तर तुमचा लुक अधिक खुलून दिसेल. मंडळी, तुम्ही जर पिवळा आणि गुलाबी रंगाचे कॉम्बिनेशन निवडले तर तुमच्यावर अधिकच शोभून दिसेल. मंडळी, साखरपुड्यासाठी तुम्ही यापैकी कोणत्याही कॉम्बिनेशनची साडी निवडू शकता, ज्यात तुम्ही युनिक पण तितक्याच मॉडर्न दिसाल. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा व असेच अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.